सर, सबसे पहले तो हम यही बताना चाहेंगे कि आज हमारे इस भव्य टाउनशिप आनंदन के अंदर नारायणी माता का मंदिर बन रहा है, तो ये हम सभी के लिए सबसे पहले तो मंदिर के लिए जिसने सबसे ज़्यादा मेहनत करी और मंदिर जिनके लीडरशिप में बन रहा है, हमारे भाई हमारे मित्र रवि पाटिल जी। और हमारी ये गर्व की बात है कि हमारी टाउनशिप आनंदम के अंदर ये मंदिर बन रहा है। तो मैं तो इतना ही कहना चाहूँगा कि आज आनंदम के अंदर एक हज़ार फ्लैट है और इसके अंदर चार हजार लोग रहने वाले हैं। तो चार हजार लोग रोज सुबह नारायणी माता का दर्शन करके अपना दिन चालू करेंगे। इससे ज्यादा खुशी की बात हमारे लिए कोई नहीं हो सकती है। और मैं मानता हूं कि कहीं की माता का आशीर्वाद है। देखो, मंदिर हम लोग कभी बना नहीं सकते। आप ये मान के चलिएगा, अगर कोई भी इंसान बोलता है कि ये मंदिर मैंने बनाया, ये मंदिर मैंने बनाया, मंदिर आप नहीं बनाते। महाराज, माता जी और भगवान अपना मंदिर खुद बनाते हैं। तो कहीं न कहीं नारायणी माता का आशीर्वाद है कि ये मंदिर बना और हम सब लोगों को ये मौका मिला कि हमारे थ्रू ये मंदिर बने, तो इसके लिए नारायण माता के चरणों में शत शत वंदन।
और लोगों के दुआ के लिए क्या प्रार्थना मांगेंगे आज दुआ माता जी?
सर, हम यही प्रार्थना मांगेंगे कि आज नारायणी माता के इस मंदिर में, नारायणी माता देने वाली माता मानी जाती है। देखो, आप सभी को पता है नारायणी माता के बारे में कहते हैं तो उनके मंदिर में जो मांगते हैं वो सारी इच्छा पूरी होती है। तो मैं चाहूंगा कि सबसे पहले तो जो भी यहाँ पर एक हजार लोग एक हजार फ्लैट में रहने वाले हैं, उनको सबसे पहले शांति मिले, सद्बुद्धि मिले, लक्ष्मी मिले और सरस्वती मिले।
इन सब चीज़ों के अंदर इंसान को सब मिल जाता है और तीन चीज़ें जो हर इंसान को चाहिए वो है शक्ति, बुद्धि और विवेक। तो मैं नारायण माता से बोलूँगा, नारायण माता से आग्रह करूंगा कि यहाँ रहने वाला हर इंसान को शक्ति दे, बुद्धि दे और विवेक दे, ताकि उसका जीवन सफल हो पाए।
आ, देखा जाए तो आज तलोजा नगरी में देवी का स्थापना हो रही है, नागरिकों को क्या आह्वान करेंगे, क्या उनको कहना चाहेंगे आज के दिन?
सर, सबसे पहले तो मैं कहना चाहूंगा कि ये तलोजा नगरी नहीं है, ये खारघर का अपर खारघर एरिया है। तलोजा नगरी अलग है, अपर खारघर है। तो मैं लोगों से आह्वान करना चाहूंगा कि आप इसे अपना ही मंदिर समझे, जरा भी दिल में ऐसी भावना ना लेके आए कि ये टाउनशिप का मंदिर है, ये आप सभी का मंदिर है। तो आसपास कम से कम पचास हजार से ज्यादा लोग रहते हैं और मैं सभी से आग्रह करता हूं कि एक बार जरूर इस मंदिर में पधारे। नारायणी माता आप सभी को आशीर्वाद देगी और आप सभी की मनोकामना पूर्ण करेगी। तो आप सभी से हाथ जोड़कर विनती करता हूं कि एक बार जरूर इस मंदिर के उत्सव में पधारे और नारायणी माता का दर्शन करें।
नारायण खाजाली देवी ही पूर्वीपासूनच आमच्या शेतावर होती. आम्ही तिची पूजा वर्षानुवर्ष म्हणजे माझे आई वड वडील आजोबा पंजोबा करत होते. पण ही देवी अशीच शेतात असायची. ज्यावेळेला इथे भात शेती होत होती त्यावेळेला आम्ही तिचं दर्शन घ्यायचो किंवा भात शेती करायच्या अगोदर तिला तिची पूजा करून तिला काय मान सन्मान द्यायचा असो तो देत असो. स्थलांतराने इथे प्रोजेक्ट आल्यानंतर ज्यावेळेला ही जागा मी प्रोजेक्टसाठी दिली त्यावेळेला मनात निश्चय केला की आपण ह्या देवीचा मंदिर बांधू आणि त्याच संकल्पना पूर्ण झालेली आहे.
तर काय सांगाल, या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा दर्शनासाठी कुठले भाविक आलेले होते, काय नागरिक काय?
ह्या मंदिराच्या देवीच्या दर्शनासाठी आसपासच्या एरियातले पूर्ण भाविक मंडळी, माझे मित्रमंडळी, माझे नातेवाईक, तसे राजकीय क्षेत्रातील व्यक्तिमत्व बाराम पाटील साहेब असतील किंवा हरेश केणी असतील, नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील असतील, देवेंद्र मडवे असतील, तसे माझे ऑफिसचे पूर्ण स्टाफ, तसेच टुडे ग्लोबल होमचे सर्वेसर्वा भद्रेश भाई, तसेच त्यांचे चिर भाऊ भावेश शहा हे सुद्धा इथे येऊन त्यांनी दर्शन घेतलेले आहेत. शिवाय माझ्या माझ्या मित्रमंडळींनी सुद्धा दर्शन, माझ्या नातेवाईकांनी सुद्धा इथे येऊन दर्शन घेतलेलं आहे.
देवीकडे काय प्रार्थना करताय आपल्या?
देवीकडे प्रार्थना करण्यासारखं असं म्हणजे देवीने मला काय ठेवलंच नाही. खरं तर तिची कृपा आहे म्हणूनच मी हे करू शकलो. सुरुवात ही गणेश पूजनाने झाली. त्यासाठी टुडे ग्लोबल होमचे भद्रेशभाई शहा यांच्या हस्ते आणि आमच्या परिवारातर्फे प्रथम पूजा झाली. त्याच्यानंतर होम हवन आणि नगर प्रदक्षिणा झाली. या देवीची मिरवणूक पूर्ण रोहिंजन गावात काढली भक्तिभावाने. तसेच भजन कीर् भजन करत करत ही देवी पूर्ण प्रदक्षिणा करत इथे आम्ही पाच वाजता आणली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी या मातेची प्रतिष्ठापना केली आणि कीर्तनाचा इथे लोकांनी घेतला. तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला आणि आता आज रात्री नऊ वाजेपर्यंत हरिपाठ आणि कि भजन हे चालूच राहणार आहेत. साडेनऊ वाजता या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. हे मंदिर हे आमचं स्वतःचं नसून सर्व परिसरातील लोकांचं आहे. त्याच्यामुळं हा मंदिर हा सर्वसामान्य लोकांसाठी चोवीस तास खुल्लाच राहणार आहे. आणि तसेच या देवीचे दरवर्षीप्रमाणे ज्या आजच्या दिवशी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, हा उत्सव दरवर्षी आम्ही मंडळी करणार आहोत. आनंदम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या नागरिकांना तर याचा दर्शनाचा लाभ होणारच आहे. तसेच प्रत्येक वर्षी या परिसरातील ज्या ज्या ह्या वेळेला जेवढी लोकं आली, जवळजवळ अडीच ते साडे अडीच ते तीन हजार लोकांनी आजपर्यंत आत्तापर्यंत देवीचं दर्शन घेतलेलं आहे. दरवर्षी अशाच पद्धतीचं आमंत्रण आणि अशाच पद्धतीचा कार्यक्रम या देवीचा उत्सवाचा करण्यात येणार आहे.
मला असं खूप छान वाटतंय, कारण की माझ्या पप्पा म्हणजे आम्ही इमॅजिन नव्हतं केलं असं का आम्ही मंदिर बांधू शकतो, कारण की जेव्हा मी छोटी होती तेव्हापासून ही देवी इथे आहे. आणि घरं पण बांधतात, खूप जण घरं पण बांधतात, पण मला असं चांगलं वाटते माझ्या पप्पांनी मंदिर बांधितलं बांधलं आणि पूर्ण सोसायटीमध्ये पण खूप आनंदाचं वातावरण आहे, कारण की हे मंदिर झालं आणि त्यांना रोज दर्शन पण घेता येईल, त्याच्याबद्दल मला खूप छान वाटतंय.
रोहिंजन परिसरातील भक्तिमय अ, भाविकांना काय आवाहन करशील?
मी हेच बोलते की त्यांनी चांग चांगल्यापणी दर्शन घ्या आणि आमची देवी आ आम्हाला तशी मदत करते तशी तुम्हाला पण नक्कीच करेल आणि रोज ते देवीची सेवा करा आणि आम्ही पण करत राहू.